महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. यावेळी महसूल आणि पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री तथा ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, श्री साईबाबा संस्थान तदर्थ समिती सदस्य तथा जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार करताना श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर. यावेळी महसूल आणि पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री तथा ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे आदी उपस्थित होते.